सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह संत भगवान बाबागड, मौजे बन, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
नाव्याचे वंशी जन्म दिला ऋषिकेशी प्रती पाळावे धर्मासी व्यवहारासी न संडी. ऐका स्वधर्म विचार धंदा करी दोन प्रहर. म्हणजे पूर्वीचा काळ होता, दोन प्रहर हजामती करायच्या. सूर्योदय झाल्यापासून दुपारी डोक्यावर सूर्य येईपर्यंत हजामती. आणि एकदा ती धोकटी ठेवली, आंघोळ केली की उद्या सूर्योदयापर्यंत धोकटीला हात लावायचा नाही. मागुते जाण शिवणे धोकटी. आता रात्री 1:45 वाजता हजामती करणारे गिऱ्हाईक असल्यामुळे तेही 2:30 पर्यंत चालू ठेवतात. हे पूर्वीचा त्यांचा नियम. हा abhang सांगितला. धंदा करी दोन प्रहर. संत सेना महाराज तसे महाराष्ट्रातले, पण 7 पिढ्यापासून त्यांचे पूर्वज तिकडे स्थायिक झाले. बांधवगड, बांधवगड राजा उदयसिंह, त्यांचं आडनाव वैद्य, समाजानं न्हावी, वडिलाचं नाव देवीदास. जमलं तर लक्षात ठेवा, तुम्ही विसरता म्हणून तर आमचंही चालते, नाही तर आम्हाला कोण विचारतंय. सेना देवीदास वैद्य हे त्यांचं पूर्ण नाव. पत्नीचं नाव सुंदराबाई आणि आईचं नाव प्रेमकुवर. योगायोग असा की सेना महाराजांचे वडील देवीदास आणि ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत, ही नीट ऐका, एकाच गुरुकडे शिकले, रामानंदांच्याकडे. आणि रामानंद स्वामी दररोज आपल्या भाषेत तास संपला की शेवटी सांगायचे, अरे आता परमेश्वर महाराष्ट्रातल्या पंढरपूरला आहे, त्याचं नाव पांडुरंग. एकदा तरी जीवनात त्याचं दर्शन घ्या पंढरपूरला जाऊन. तो त्याच्या भक्ताची सेवा करणाऱ्याचीही सेवा करतो. ही दररोजचं वाक्य देवीदासही ऐकायचे, विठ्ठलपंतही ऐकायचे. पुढे विद्याप्राप्तीनंतर विठ्ठलपंत आळंदीला आले, परत गृहस्थाश्रम सुरू केला, 4 मुलं झाले, निवृत्तीनाथ, ज्ञानदेव महाराज, सोपान काका, मुक्ताई. देवीदास ते परत राजाच्या दरबारातली सेवा, पण त्या कार्यव्यापामुळे येता आलं नाही पंढरपूरला देवीदास त्यांना.
शेवटी उदयसिंह राजा मरण पावला, त्याचा मुलगा गादीवर बसला रामसिंह. तो क्रूर स्वभावाचा होता, रागीट होता, शीघ्रकोपी होता, त्याला अंगाला कोड होती, त्याच्यामुळे त्याला दहा सारखा आणि म्हणून तो चिडायचा. सेना महाराजांना मरायच्या वेळेला आमदार साहेब, देवीदास म्हणजे वडील, मांडीवर डोकं सेना महाराजांचे आहे. सेना, हा बाबा मरतो बाळा रे. आमचे गुरुजी रामानंद स्वामी रोज सांगायचे, पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचं दर्शन करा. कार्यव्यापानं नाही जमलं बाबा. तो त्याच्या भक्ताची सेवा करणाऱ्याची सेवा करतो, माझे गुरुजी सांगायचे. मला नाही जमलं. सेना मरताना एकच अपेक्षा करतो, माझी इच्छा पूर्ण करशील, पांडुरंगाच्या दर्शनाला जाशील? जाईल बाबा. आणि बघ, त्याचे जे भक्त येतात यात्रा करीत भगव्या पताकवाले, त्यांची मनोभावे सेवा करीत जा. करील बाबा. आणि काय बाबा, पंढरपूरला जाणं झालं तर पांडुरंगाचं दर्शन घेतल्यावर अलंकापूरला जा. माझ्या गुरुबंधूला विठ्ठल पंताला 4 मुलं आहेत आणि चारही अधिकारी आहे. मुलगी मुक्ताई, भाऊ सोपान, ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ. त्यांचंही दर्शन घेऊन यायचं. येईल बाबा. देवीदासने प्राण सोडला. पुढे ती दरबारातली परंपरेनं सेवा सेना बाबांच्याकडे आली. सेना महाराजांचं येणं झालं नाही, पण भगव्या पताकवाले वारकरी तिकडे दिसले की घरी आणावं फडगुरुजी, त्यांची मनोभावे सेवा करावी, हजामती कराव्या, आंघोळी घालावे, यथामती यथाशक्ती दक्षिणा द्यावी, जेवण द्यावं. हा नित्यक्रम सुरू झाला. एक दिवस 5-10 वारकरी हजामती चाललेले आहे आणि राजा उदयसिंहाला लहर आली. बोलवा रे सेनाला, हजामत करायची आहे म्हणावं. सेवक पळत आले. हजामती चालू होत्या वारकऱ्यांच्या आणि पत्नी बाहेर होती सुंदराबाई. सेवक म्हणाले, कुठे गेला सेना? ते राजेनी बोलवलं, हजामत करायची त्यांना. अहो ते पांडुरंगाचे भक्त आले ना वारकरी, त्यांच्या हजामती चालू आहे. 5-10 आहेत ते, आणि त्या हजामती संपल्या म्हणजे मी पाठवते. सेवक वापस येतात. उदयसिंह राजे म्हणाले, का रे सेना आला नाही, शपारलाय तो. कारण त्या सेनाचं वर्चस्व यांना सहन होत नव्हतं दरबारात. अहो तुमच्या पुढे कोण लागले ते फाटक्या कपड्याचे वारकरी ज्ञानबा तुकाराम म्हणले, त्यांच्या हजामती चालू आहे. आणि त्याची बायको तर म्हणली त्यांच्या हजामती झाल्यावर पाठवते. असं इथपर्यंत मजल गेली त्याची. त्याला आणान फासावर द्या. हा राजाचा शब्द दरबारातल्या सेवकांना. पण आमदार साहेब इकडे पंढरीच्या पांडुरंगाच्या डोळ्याला धारा लागल्या. अरे माझ्या सेनाला फाशी कशामुळे? माझ्या वारकऱ्याची सेवा केल्यामुळे, भक्ताची सेवा केल्यानं फाशी मिळते. तात्काळ जगाचा बाप सेना न्हावी झाला. ती धोकटी आणि दरबारात जाऊन लोटांगण घातलं राजाला. राजे पुन्हा अशी चूक होणार नाही, एवढ्या वेळेला गुन्हा माफ करा, कामावून कमी करू नका, लेकरं बाळं आहेत मला, एवढ्या वेळ पुन्हा अशी चूक कधी होणार नाही. आणि मग सेना महाराजांनी म्हणजे साक्षात जगाच्या बापाने उदयसिंह राजाची हजामत सुरू केली. ते स्प्रे आहे ना आता कीटकनाशक, तसं नव्हतं ते. हा बस ते जुना आठवा, वाटी पाण्याची, आरसा, पाणी लावलं. याला काय माहिती आहे की माझी हजामत करणारा कोण आहे? रंभादिक नाचती उभ्या,
रंभादिक नाचती उभ्या जोडोनी हात,
रंभादिक नाचती उभ्या जोडोनी हात.
त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत,
वाळवंटापासून
महाद्वारा.
राजा उदयसिंहाला काय कल्पना की माझी हजामत करणारा कोण आहे. त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत, की ज्याच्या दर्शनासाठी बारीत भगवान शंकर उभा आहे आणि तो माझी हजामत करतो, काय कल्पना. म्हणून हजामत चालू असताना फडगुरुजी राजा उदयसिंहाचं लक्ष वाटीत गेलं. वाटीतल्या पाण्यात, वाटीतल्या पाण्यात जेव्हा राजानं बघितलं, कैसे नवल झाले परी,
कैसे नवल झाले, कैसे नवल झाले,
वाटी माझी दिसे हरी,
वाटी माझी दिसे हरी,
वाटी माझी दिसे हरी, वाटी माझी दिसे हरी,
वाटी माझी दिसे हरी, वाटी माझी दिसे हरी.
हरे
कैसे नवल झाले परी, वाटी माझी दिसे हरी, वाटी माझी दिसे हरी, वाटी माझी दिसे हरी.
कैसे नवल झाले परी, वाटी माझी दिसे हरी, वाटी माझी दिसे हरी, वाटी माझी दिसे हरी.
कैसे नवल झाले परी, वाटी माझी दिसे हरी. राजा वाटीतल्या पाण्यात पाहतो तर त्याला चतुर्भुज भगवान दिसायचे आणि पुढं पाहिलं की सेना नावी दिसायचा. राजा पागल झाला, काय भानगड आहे, वाटीत देव पुढं सेना. हजामत झाल्यानंतर ते काही कमी जास्त पाहून घ्या असं नाही म्हणत का? तो आरसा फिट असतो. सेनाना आरसा दाखवला, काय इकडची मिशी वर करा तिकडची खाली आणा वगैरे सांगतं. मग ते तसं काही कमी जास्त पाहून घ्या राजे. आणि राजानं आरशात बघितलं, रूप पाहता दर्पण,
रूप पाहता दर्पण,
रूप पाहता दर्पणे, रूप पाहता दर्पणे,
आत दिसे
चक्रपाणी, आत दिसे चक्रपाणी, रूप पाहता दर्पणी, रूप पाहता दर्पणी,
आत दिसे चक्रपाणी, आत दिसे चक्रपाणी, रूप पाहता दर्पणे, रूप पाहता दर्पणे.
रूप पाहता दर्पणी आत चक्रपाणी. वाटीत पाहतो तर देव, आरशात पाहतो देव, आरसा बाजूला केला की सेना न्हावी पार पागल झाला राजा. तेव्हा आमदार साहेब सेना न्हाव्याच्या रूपातले देव म्हणाले, राजे आता 9:45 झाले तरी आमच्याकडे वेळ आहे, आज मालिश करून देतो तुमची. तिथलं सांगतोय मी, मालिश. आणि मग राजाची मालिश सुरू केली. राजाला कोड होती, हात लागल्या बरोबर कोड संपली अंगाची, सोन्यासारखी कांती चकाकू लागली. अरे सेना, अरे जन्मभर मला कोड होती, तुझा हात लागल्याबरोबर कोड गेली. माझ्यात काय ताकद आहे सरकार, निमित्त आहे. अरे वैद्याचा हात लागला तर आजार संपतो, हा वैद्याचा राजा आहे. तुका म्हणे वैद्य राजा पंढरीचा निवासा. शांत वाटू लागलं. सेना, खूप सेवा जन्मभर केली, पण आजच्या इतका मी प्रसन्न झालो नाही सेवेवर. वंजळभर सोन्याच्या मोहरा, त्या तांबड्या नोटा नव्हत्या तेव्हा, वंजळभर सेनाच्या धोकटीमध्ये. अहो हे कशाला, मी काय उपकार केले का राजे तुमच्यावर? मी माझं कर्तव्य बजावलं नाही, मी प्रसन्न आहे, हे बक्षीस म्हणून. नको नको, अरे ने बाबा, नको म्हणता म्हणता टाकल्या आणि ती धोकटी तशीच गुंडाळली आणि जिथून आणली होती शेणाच्या घरून त्या खुंटीला नेऊन लटकवली. ती स्पेशल होती VIP साठी, बाकीच्याच्या हजामती करायच्या दुसऱ्या होते ते, हे VIP. तिथे नेऊन लटकून दिली. देवाचं काम झालं. इकडे वारकऱ्याच्या हजामती संपल्या आणि बायकोनं आठवण करून दिली, आओ काय एक तासापूर्वी सेवक आलते राजाचे हजामतीला बोलावलं म्हणे. मग तू काय म्हणाली? मी म्हणलं वारकऱ्याच्या हजामती झाल्यावर पाठवते. काय करून बसली ते, आधीच रागीट आहे. म्हणून ती VIP धोकटी तशीच घेतली. सेना पळत निघाला, खरा सेना, त्याला काही कल्पना नाही, हे नीट ऐका. आणि एकदम साष्टांग दंडवत राजाला, रडू लागला. चुकलं, माझ्या बायकोला कळला नाही तुमचा अधिकार, पण मी पाया पडतो, मला कामावून कमी करू नका, लेकरं बाळ आहेत, उपवासी मरतील. अरे काय चाललं तुझं? नाही हजामत करायसाठी उशीर झाला मला. अरे तू माझी सेवा करून गेला, गरिबाची चेष्टा करू नका राजे. मी वारकऱ्याच्या हजामती केल्या, 10-12 वारकरी होते. अरे तू आताच गेलास, हे बघ माझ्या अंगाला कोड होती, कोड गेली, शांत वाटू लागलं.
मी आलो नाही सरकार. अरे काय खोटं बोलतो सेना, नको म्हणत होता तरी मी वंजळभर मोहरा तुझ्या धोकटीत टाकल्या. असं म्हटल्यावर सेनानं मांडी घातली, खाली बसला आणि धोकटी उघडली. आमदार साहेब सोन्याच्या मोहरा पाहिल्या, सेना ढसा ढसा रडू लागला. का रडतो सेना? माझा मरताना जो बाप बोलून गेला त्याचे शब्द आठवले राजे, की माझे वडील म्हणाले होते की पंढरीचा पांडुरंग त्याच्या भक्ताची सेवा करणाऱ्याची सेवा करतो. आज त्याचं उत्तर मिळालं. मी इकडे वारकऱ्याच्या हजामती केल्या आणि माझ्या पांडुरंगानं तुमची हजामत केली सरकार. आता सेवेचा राजीनामा. का रे बाबा? तरी मला शंका होतीच, वाटीच्या पाण्यामध्ये देव दिसायचा रे, आरशात देव दिसायचा. माझ्या भगवंताला तुमची हजामत करावी लागली माझ्यामुळे. आता मी महाराष्ट्रात चाललो सरकार. तिथून सेना महाराज महाराष्ट्रात येतात. विठ्ठल विठ्ठल. हा 700 वर्षापूर्वीचा काळ. महाराष्ट्रात आले, पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि फडगुरुजी महाद्वारात संत नामदेवराय भेटले. नामदेवरायाला नमस्कार केला. कुठले आपण? तसे महाराष्ट्रातलेच आम्ही, पण 7 पिढ्यापासून पोट भरायच्या निमित्ताने बांधवगड राजा उदयसिंहाच्या पदरी आमची सेवा. इकडे कसं येणं झालं? माझे वडील देवीदास आणि महाराष्ट्रातले विठ्ठल पंत हे गुरुबंधू एका गुरुकडे शिकले, रामानंदाकडे. आणि त्यांनी मरताना सांगितलं होतं की सेना, पंढरीचा पांडुरंग त्याच्या भक्ताची सेवा करणाऱ्याची सेवा करतो. जमलं तर आयुष्यात एकदा तरी त्याच्या दर्शनाला जा. कार्यव्यापामुळे येता आलं नाही. पण 2 महिन्यापूर्वी एक घटना घडली. मी वारकऱ्याच्या हजामती केल्या आणि जगाच्या बापानं माझ्या राजाची हजामत केली. म्हणून मी सेवेचा राजीनामा दिला आणि आता पंढरपुरात पांडुरंगाच्या सेवेला आलो. आणि माझे वडील म्हणाले होते नामदेव महाराज काय की पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन झालं म्हणजे आळंदीला जाऊन माझ्या गुरुबंधूच्या लेकराची भेट घे. निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका, मुक्ताई, अधिकारी संताय म्हणाले होते. आता महाराज तुला उशीर झाला असे ना. 1 महिन्यापूर्वीच्या कार्तिकला ज्ञानोबारायानं समाधी घेतली. जगाचा बाप आम्ही सगळे हजर होतो, आता तुला माऊलीचं दर्शन होणार नाही नामदेवराय म्हणाले. आणि मग नामदेवाच्या गळ्याला बिलगून सेना महाराज रडले. नामदेव महाराज, मला पांडुरंगाचं दर्शन झालं नसतं तरी चाललं असतं, पण ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन व्हायला पाहिजे होतं. अरे पांडुरंगाच्या दर्शनापेक्षाही माऊलीच्या दर्शनाला तू महत्व देतो, त्यासाठी एवढा रडतो. एवढं काय केलं ज्ञानोबारायाने?
केवढा केला उपकार, केवढा केला उपकार,
केवढा केला उपकार, केवढा केला उपकार,
केवढा केला उपकार, केवढा केला उपकार,
केवढा केला उपकार, केवढा केला उपकार.
काय बानू काय बानू मी पार, केवढा केला उपकार, केवढा केला उपकार.
काय बानू मी केवढा केला उपकार, केवढा केला उपकार.
एवढा रडतो सेना.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह संत भगवान बाबागड मौजे बन, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.